यो आज उपकार फेटत होता मी 4 वर्ष.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी मस्त आमच्या घरामध्ये प्रभू श्री रामचंद्रांचे भजन चालू आहे आणि मम्मी काहीतरी शॉपिंग करत आहे. हे बघा, आमच्या घरी जे असं खराब झालेलं काही हे होते ना, भांडे, असं भंगार होतं, तर ते दिलं आणि आता काहीतरी घेत आहे त्यांच्याकडून. हे बघा, मस्त देवपूजा वगैरे झाली. आता स्वयंपाक बनवून घेते. तर मला आज बनवायच्या आहेत गवारीच्या शेंगा. त्यासाठी मी गवारीच्या शेंगांना उकडत टाकले मिठामध्ये. हे बघा, यात उकडायला टाकलं मिठात. ते उकडले की मग यांना फोडणी वगैरे देऊन घेईन. तोपर्यंत फोडणीसाठी कढीपत्ता घेऊन येते.
भाजीसाठी मस्त फ्रेश फ्रेश कढीपत्ता घेऊन जाते.
मी यात टाकले डाळ आणि तांदूळ, कारण की मला बनवायची डाळ खिचडी. संतोषचं तोंड आलंय तर त्यांच्यासाठी डाळ खिचडी बनवते. तर फोडणीसाठी मी इथं टोमॅटो, कढीपत्ता, मिरच्या घेतल्या आणि शेंगदाणे घेतले. आता हे शिजून झालं की त्याला फोडणी देऊन घेते. जेवण वगैरे झालं आणि संतोषला मकाच्या बिट्ट्या खायच्या आहे, तर मी आता त्यांच्यासाठी मकाच्या बिट्ट्या घेऊन येते. माझ्यासोबत मम्मीला घेऊन जाते. मम्मी बघताय TV, पण मी मम्मीला चालले मकाच्या बिट्ट्या आणायला घेऊन, कारण की संतोषला मकाच्या बिट्ट्या खायच्या आहे. त्यांना म्हटलं चला तुम्ही मला जोडी, कारण की त्या कवळ्या कवळ्या आणावं लागतील, मग एवढं काही समजत नाही. मग त्या खोलून बघते. टीव्ही बंद करायचा राहून जायचा. चला, पप्पा कुठे गेले? घरी नाही का?
काटवणच गेले म्हणे ते फ्यूज काढायला.
असं, चला मग. मम्मी बरं झोपेल होत्या, मम्मीला पण घेऊन चालले मकाच्या बिट्ट्या आणायला. मस्त मस्त उकडी द्या आता.
बिट्याच खायच्या हे. उकडायच्या का?
उकडून खाऊ काही, नंतर काही भाजू. आता कुकर लावून देते उकडायला.
एवढं काय आता उकडायच्याच घे, भाजायला काय घे.
एखादी भाजू ना तोपर्यंत, उकडेपर्यंत.
बर.
हे बघा, ही आमची मका आहे. आता हिच्या बिट्ट्या न्यायच्या कवळ्या कवळ्या. रोप पण मस्त झालं आमचं. हे बघा, कोथिंबीर पण आली. मम्मी तोडू राहिल्या बिट्ट्या. काही आणलं नाही आपण बिट्ट्या घ्यायला.
चला, मी पण मदत करते मम्मीला बिट्ट्या खुडायला.
एवढ्या मध्ये गेल्या. हळूच बर का, पानं लागतील ते, पानाने लगेच कापत.
भाजून खायचं.
हा बघा एवढ्या बिट्ट्या घेतल्या, तर अजून घेऊ राहिले मम्मी, आमचं काही मन भरा ना. चला बस झालं नाही. घर बघा किती मस्त दिसतं इथून,
लय भारी दिसतं.
इथून पण छान दिसतं ना या अँगलने. मी आले कुकर घ्यायला, कुकरमध्ये उकडायला टाकते. कुकर घेतलाय आता, या कुकरमध्ये त्या मोडून टाकते.
या कुकरमध्ये बिट्ट्या मस्त टाकल्या उकडायला.
मीठ टाकलंय, मिठाच्या बिट्ट्या खूप छान लागते खायला. आणि इथं एक कणीस मी भाजते गॅसवरती, भाजून खायचंय आम्हाला. हे बघा मस्त कणीस भाजलंय.
बिट्ट्या तर उकडलाय, आता याच्या अगोदर वाफ काढून घेते.
हे बघा मम्मी मकाच्या कणसांचं वाफ काढून राहिलाय मस्त कुकरमध्ये. झालं ते, वास खूप छान येतोय त्यांचा.
वापस आहे.
असंच बोलत आहे. मस्त झालंय रेड. आता याला लिंबू चोळायचं आणि खायच्या. संतोषचं नवं टॅलेंट हे असं सोलून खाऊ राहिलं. यात काय टोमॅटो मिक्स करायचा का? मस्त. आम्हाला त्या करून एक एक.
तुला करता येईल, तू सांगितलं.
हा
तू सांगितलं काही ते नवीन ट्राय करतो करी ना काही.
मग बिट्ट्या कोणा आणल्या, कोणा शिजवल्या?
अयो आज उपकार भेटत होता मी.
मकाची बिट्टी, लिंबू यांचं अजून कापायचंच काम चालू आहे. हे बघा मस्त संतोषने बनवलं, याच्यात टोमॅटो, मसाला, मीठ सगळं टाकलंय.
टीव्हीवर चालू आहे मस्त पिक्चर आणि पिक्चर बघता बघता यांचं चालू आहे मकाच्या बिट्ट्यांचे दाणे खायचं काम. संतोष, मम्मी, आत्या मस्त खाताय आणि पप्पा बघताय पिक्चर. मम्मी पप्पा बघताय मस्त टीव्ही.
आता मी मस्त चहा बनवते आमच्यासाठी. आत्याचा ठेवू का? तेच ना मग. मस्त चहा बनवते आमच्यासाठी. चहा झाला की संतोषसाठी कॉफी बनवायची मला. काळू काय करतोय? ऐ काळू, आमचा काळू लय भाव खातो बाबा. ए काळू, तू तर लय भाव खातो रे. हे बघा पाहणार सुद्धा नाही इकडं. काय हा चला काळू तर काय बोला नाही, मी माझं आवरून घेते. शणकूर करायचं आहे मला, तर शणकूर करून घेते. त्या पिक्चर पाहत होत्या, मग मी पण त्यांच्यासोबत बसले पिक्चर पाहत. मराठी पिक्चर होता जुना, तर त्या बघत होत्या, मग मी बघत बसले. पिक्चर आता संपलं, 5 वाजले. पटकन शणकूर करते, फ्रेश होते, स्वयंपाक बनवते. चलो शनकर वगैरे तर झालाय मस्त, आता फ्रेश होते. आणि मम्मी आणताय गाईंसाठी गवत तोडलं, आजही गवत आणलं.
अगं मग आता 3 कावळे आणावं लागत ना, आज गवत नाही.
आज नव्हतं गवत ते का घेतलं
नाही गवत नाही राहिलं.
असं, मग मम्मीने आज हे गवत आणलं. चला मी फ्रेश होते, परत एकदा मस्त चहा बनवते आमच्यासाठी.
ओय.
काय हो गायनी वाढलं काय?
हा ना.
अरे देवा, परत एकदा मस्त चहा बनवते आमच्यासाठी. तर मी इथं बनवलंय मस्त दोडकं आणि इथे पोळ्या बनवते आमच्यासाठी, माझ्यासाठी, पप्पांसाठी आणि संतोषसाठी. मम्मीला नात्याला बाजरीची भाकर बनवायची. आज आमच्या ब्रह्मकमळाचं फुल उमललंय, हे एक उमललंय आणि तिकडे एक उमललंय. मस्त आहे ना मध्ये, किती मोठं आहे ना.
ते लय मस्त आहे.
चला आता जेवण वगैरे झालं आणि बाहेर आम्ही मस्त चक्कर मारतोय. इथं संतोष चक्कर मारताय आणि इकडे मी आणि काळू खातोय भाकर. काळू भाकर टाकलेली होती ना आधी?
ही कोण टाकली? कोण टाकली आता?
नाही, मग त्यानं तीच ठेवली वाटतं, तीच खातोय वाटतं आता.
मग
मला वाटलं तुम्ही टाकली काय,
नाही, मी नाही टाकली.
तीच खातोय वाटतं. मग काळू काय रे, थोडी थोडी खातो का? घे खाऊन. ओ साहेब शेठ बसले का? काळू शेठ मस्त इथं पोर्च मध्ये बसत द्या. का हो काळू शेठ? आणि सकाळी दिवस उगवतो तरी घोरतो.
गर्दी आहे ना बिचाऱ्याला.
मी खाली आले ना तरी पण घोरतच राहतो, घर घर घोरतो.
झोपू दे.
आता पण कसं पोराला जसं कोणी म्हणाले राखण करतो. का रे काळू? मस्त आहे काळूला चटई बाज मस्त बसवतो, वरून पाऊस नाही लागत. तर मी कालचा व्हिडिओ एंड करायचाच विसरून गेले, ते बाहेर चक्कर मारले आणि झोपायला आले. चला तर मग भेटूया नवीन एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.